नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज एका वेगळ्या कारणासाठी तुमच्याकडे भेटायला आलेलो आहोत. आपले मित्र अनिल कांबळे, म्युझिकल फॅन्स ग्रुपचे डायरेक्टर, आणि मी स्वतः Deepak Mahamuni म्युझिकल फॅन्स ग्रुपचा प्रोड्युसर या नात्याने. मित्रांनो, 29 तारखेला येत्या म्हणजे 29 सप्टेंबरला सायंकाळी 6:30 वाजता नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी आपला एक कार्यक्रम आहे, जिंदगी प्यार का गीत है. आणि हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. एक चिमुरडी आहे माळेगावची, झेंनब शरीफ शेख, शरीफ शेख यांची मुलगी, 12 वर्षाची मुलगी आहे. ती सिकलसेल या आजाराने ग्रस्त आहे. तिला बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचा आहे आणि त्यासाठी खूपच खर्च आहे, काही लाखांमध्ये खर्च आहे. सगळेजण प्रयत्न करतायत, माळेगावकर, बारामतीकर सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि करत आहेत, पण अजूनही आवश्यकता असल्यामुळे आम्ही आमच्या ग्रुपतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम पूर्ण फ्री आहे, म्हणजे एंट्री फ्री आहे. फक्त आपण त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जेवढी मदत करणं शक्य असेल त्या ठिकाणी करू शकता. तिथं शरीफ शेख यांचा स्कॅनर असणार आहे आणि एक आम्ही तिथं बॉक्स पण ठेवणार आहोत. तिथं तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर ती मदत करा आणि ती मदत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. आमच्या ग्रुपतर्फे पण आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करणार आहोतच. त्याशिवाय त्यांचा जो स्कॅनर आहे, मी इथं दिलेला आहे, तो स्कॅनर शरीफ शेख यांचा आहे. त्या स्कॅनरवर तुम्ही शक्य तेवढी मदत करू शकता, करावी अशी अपेक्षा आहे. आणि आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपल्या मित्रपरिवारासह यावं, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि त्याचबरोबर आपल्याला शक्य असेल तेवढी मदत आपल्या झेनबसाठी करावी अशी मी आमच्या ग्रुपतर्फे, आमच्या डायरेक्टर अनिल कांबळेतर्फे आणि माझ्यातर्फे विनंती करतो. सर, तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगा.
29 तारखेच्या कार्यक्रमाला संपूर्ण कुटुंब आले पाहिजे आपल्या कार्यक्रमाला. बऱ्यापैकी जाहिरात लावलेली आहेच. तरी सदर कार्यक्रम हा 6:30 वाजता आपण चालू करणार आहोत. तरी जास्तीत जास्त लोक जर आले तर आपल्याला जास्तीत जास्त मदत त्या मुलीसाठी आपल्याला होईल. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी वेळेवर कार्यक्रमाला यावे आणि जास्तीत जास्त मुलीला आरोग्याच्या ह्याच्यासाठी आपण त्यांना मदत मिळवून देऊया.
म्हणजे आपले मित्र परिवार, नातेवाईक आणि सगळ्यांनी या.
धन्यवाद.
ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपल्या त्यांच्या QR कोडवर मदत करा आणि शक्य झालं तर आम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे आम्हाला कळेल की आपल्या ग्रुपतर्फे त्यांना किती मदत गेली. आकडा महत्वाचा नाही, पण परंतु आम्हाला एक अंदाज येईल आणि तो स्क्रीनशॉट आम्हाला जर पाठवला तर आपल्या उल्लेख, नावाचा उल्लेख आम्हाला कार्यक्रमामध्ये नक्की करता येईल. तर आपण ती QR वर तुम्ही मदत पाठवा, त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा आणि तिथं आलात तर तुम्हाला तिथं कॅशमध्ये मदत करायची असेल तिथं बॉक्स ठेवलेला असेल, तिथं पण आपण मदत करू शकता. नक्की या, कार्यक्रमाचा आनंद घ्या, एन्जॉय करा. धन्यवाद.
धन्यवाद.